नमस्कार, आज आपण प्रभाग क्रमांक 19 मध्ये आलेलो आहोत. सर्वसाधारण पुरुष म्हणजे ड गटामध्ये आपल्यासोबत आज युवराज गायकवाड, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून महाविकास आघाडीसाठी इच्छुक उमेदवार उभे आहेत. युवराज गायकवाडांच्या बद्दल सांगायचं म्हटलं तर मागील एक टर्म सोडता त्याच्या मागच्या वेळी ते निवडून आले होते 2013 मध्ये आणि 2013 मध्ये ज्यावेळी ते निवडून आले त्यावेळी आपल्या ह्या भागातले रस्ते, लाईट, पाणी याचा विकास, त्याचबरोबर कचऱ्याच्या बऱ्याच समस्या ज्या सावरकर कॉलनी किंवा इतर ठिकाणी होत्या तर त्या त्यांनी बऱ्यापैकी पुढं उभारून सगळ्या सॉल्व्ह करून घेतलेल्या आहेत.
13.
चाणक्यपुरीची जी बाग आहे तो जो आमच्या प्रभाग क्रमांक 19 मधला मध्यवर्ती केंद्रबिंदू लोकांना, ज्येष्ठांना बसायसाठी किंवा लहान मुलांना खेळायसाठी, तर तो त्यांनी डेव्हलप करून घेतला होता त्या काळात. पण दुःखाची बाब, खेदाची बाब अशी आहे की त्यानंतर तो दुर्लक्षित राहिला प्रभाग 2018च्या निवडणुकीत. त्याच्यानंतर त्याच्याकडे गेली बरेच वर्ष लक्ष दिलेलं नाही आहे. पण आता इथून पुढे विकासाचं नवं पर्व आणि विकास घडवायसाठी सत्ता पालट हा जो नागरिकांच्याकडून आपल्याला एक नारा आणि एक सूर दिसून येतोय, तर त्या संदर्भातच आपण युवराज गायकवाडांसोबत जोडले गेलेलो आहोत. युवराज सर, नमस्ते.
नमस्ते.
आपला हा जो विकासाचा विजन आहे, म्हणजे उमेदवारी या प्रभाग 19 मधली मिळवण्यामागचा, तर तो काय असावा, काय आहे?
सर्वसाधारण 2013 ते 18मध्ये माझा प्रभाग हा छोटा होता. त्यावेळी 2 नगरसेवकांचा प्रभाग होता. वालनीसवाडी, गव्हर्नमेंट कॉलनी, दत्तनगर आणि सावरकर कॉलनी हा एवढाच पट्टा त्यामध्ये यायचा. त्यावेळेला महापालिकेकडे असणारी क्षमता म्हणजे सफाई कर्मचारी असतील किंवा ढक्कल घंटागाड्या असतील, औषध फवारणीला त्यावेळेला ट्रॅक्टर पुरेसे नव्हते किंवा महापालिकेकडे कर्मचारी आरोग्य विभागाचे पुरेसे नव्हते. अशा वेळेसुद्धा आपण लोकांना समाधानकारक आपण काम करून दाखवले. माझ्या वेळेला मी ज्यावेळेला नगरसेवक त्यावेळेला पाण्याचा प्रश्न कधी येतच नव्हता, कारण संध्याकाळचं पाणी यायचं आणि सकाळचं पाणी दुसऱ्या मजल्यावर जायचं, एवढ्या चांगल्या प्रमाणात चांगलं पाण्याचा प्रॉब्लेम होता. रस्ते आपण बरेचसे केले. 7 कोटीचा निधी मी जवळपास माझ्या वॉर्डामध्ये आणला होता. 7 कोटीची कामं करून जवळपास वॉर्डातले बऱ्यापैकी 70% रस्ते आपण केले होते. थोडंसं दत्तनगर आणि सावरकर कॉलनीमध्ये रस्ते थोडे प्रलंबित झाले होते, ते पण माझ्या चुकीमुळे राहिले होते. त्यावेळेला तात्कालीन आयुक्त जे होते खेबुडकर यांनी थोडेसे ते इगो पॉईंट करून त्यांनी थांबवले होते. त्याचबरोबर बाग बगीच्यासाठी आपण खास लक्ष दिलं होतं, क्रीडांगणामध्ये खास लक्ष दिलं होतं. महापालिकेच्या जे ओपन पीस आहेत त्याच्यावरती प्रामुख्याने महापालिकेचं नाव लावून त्या जागा महापालिका हँडओव्हर करून त्या जागा डेव्हलपमेंटमध्ये आम्ही फार लक्ष मी घातलं होतं. त्यावेळेला आपण नानानी पार्क असेल, चाणक्यपुरीतले बाग असेल यांच्यावर खास लक्ष देऊन आपण त्या ज्या दुरावस्था होती ती आपण चांगली करून घेतली. त्याचप्रमाणे कलेक्टर ऑफिसच्या मागच्या बाजूला महापालिकेचा 20 गुंठ्याचा ओपन पेस होता, जे आताचे माजी नगरसेवक आहेत त्यांनी तिथे मंदिर बांधणे किंवा आणि काही असा उपक्रम करायला चालू केला होता. पण त्या 20 गुंठ्याच्या प्लॉटवरती आपण महापालिकेचं नाव लावून 2 महिन्यामध्ये तिथं आपण RCHच्या माध्यमातून जवळपास 75 लाखाचा दवाखाना आपण नागरिकांच्यासाठी तिथं उभा केला. त्याचप्रमाणे आपण अनेक रस्त्यांची कामं केली, गटारांची कामं केली. त्याचप्रमाणे वालचंद कॉलेजच्या समोरचा जो रस्ता आहे, वालचंद कॉलेज समोरची खोकी काढण्याचं रस्ता रुंदीकरणासाठी ते पहिलं पाऊल मी उचललं. त्याचप्रमाणे वालचंद कॉलेजकडनं आणि MSCBकडनं जागा हँडओव्हर करून घेणे हा सगळ्यात मोठा प्रलंबित प्रश्न होता. तर वालचंद कॉलेजला आणि MTSला ज्यावेळेला बांधकाम परवाना लागणार होता त्यावेळेला त्या दोघांशी चर्चा करून आयुक्तांच्याबरोबर त्यांची मिटिंग करून देऊन त्या दोघांच्याकडे जागा महापालिकेला हँडओव्हर करून घेतली रस्त्यासाठी म्हणून. त्यावेळेला ते रस्त्याचं काम रुंदीकरणाचं काम चालू झालं होतं. पण गेल्या 7 वर्षात त्यांना काही करता आलं नाही. आता गेली 6 महिने झालं गाडगीळांच्या माध्यमातून हे काम चालू आहे रस्ता रुंदीकरणाचं. फक्त ह्यांना रस्ता ताब्यात घेऊन झाडं काढून झाडांना टोकन लावले होते माझ्या वेळेलाच, ते नुसता झाडाला टोकन लावून झाडं काढायचे काम करायला ह्यांना 7 वर्ष लागले. अत्यंत यांच्याकडे उदासीन काम हे केलेलं आहे. पाण्याची टाकी आता नवीन जी झाली, आता त्यांनी परवा ओपनिंग केलं, त्याला आमदार जयंत पाटील ज्यावेळेला पालकमंत्री होते sangliचे त्यावेळेस तिने त्याला जवळपास 170 कोटी रुपये जयंत पाटलांनी त्याला निधी मंजूर करून दिला. त्याचप्रमाणे कुपाट ड्रेनेज योजना जी आहे, जी कुपाटच्या लोकांचं स्वप्न आहे, त्यालासुद्धा जयंत पाटलांनीच पालकमंत्री असताना 265 कोटीचा निधी जयंत पाटलांनी मंजूर केला. आज ही लोकं जे म्हणतात की हे कामं आम्ही केली, ही कामं आम्ही केली, असं कुठलंही काम हिने लक्षात राहण्यासारखं काम हिने एकही केलं नाही. थोडंफार काय कामं झाली आहेत ते माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून झालेले आहेत, पण नगरसेवकांच्याकडनं माध्यमातून एकही काम ह्या चारी नगरसेवकांच्या माध्यमातून लक्षात राहील असं काही लोकांचं झालेलं नाही. कचऱ्याच्या समस्या आहेत तशा आहेत. पाणी लोकांना सकाळी 40 मिनिटं सुद्धा पाणी मिळत नाही, लोकांना औषध फवारणी होत नाही, डास फवारणी होत नाही, रस्त्याच्या कडेला सगळं तणनाशक उगवलेलं आहे, गटारी वेळेवर स्वच्छ केल्या जात नाहीत. ज्या गटारी ह्यांच्या काळामध्ये झाल्या त्या गटारींना ढाळ नाही आहे, निचरा नाही आहे. फक्त स्वतःचं घर भरण्यासाठी म्हणून यांनी गटारीची कामं केलेली आहेत किंवा रस्त्याची कामं केली आहेत. एकाही रस्त्याच्या कामाला किंवा गटारीच्या कामाला दर्जाहीन काम झालेलं आहे हे मी म्हणत नाही, ही माझ्या भागातली जनता म्हणते. त्यामुळे माझ्या भागातली जनता या चौघांच्या भाजपचं जे आता सत्ताधारी नगरसेवक आहेत चारी, यांना आमच्या भागातली जनता ही फार वैतागलेली आहे. लोकांचे फोन उचलत नाहीत. कोविडमध्ये यांचं काय काम नाही. कोविडमध्ये आम्ही लोकांच्या रस्त्यापर्यंत दारापर्यंत जाऊन आम्ही लोकांचे कोविडमध्ये काम केलं. बाग दूध, फळं, भाज्या, फळं इथपर्यंत आम्ही लोकांना सेवा दिल्या. लोकांना कोविडचे औषधं, डोस किंवा लोकांच्या घरोघरी जाऊन आम्ही शिबिरे घेतली त्यावेळेला. आणि कोविडमध्ये कुठे दिसली सुद्धा नाही. अशी उदासीनता यांच्याबद्दल लोकांच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे.
आता ह्यावेळी आपण पाहतोय की आपला प्रभाग हा लोकसंख्येने वाढलेला आहे, त्याचं क्षेत्र वाढलेलं आहे आणि यामध्ये बेथलनगर सारखा अति दुर्लक्षित भाग देखील आपल्यामध्ये येतोय. आणि इथं आपण लोक बघतोय तर ती एक मजूर वर्ग आहे किंवा नशेच्या आहारी गेलेली एक तरुण पिढी आहे, अशिक्षित बायका आहेत, म्हणजे त्यांना त्या ठिकाणी सुरक्षितता पण कमी आहे. किंबहुना इकडच्या भागातले आपले म्हणजे हा आपला जो भाग विश्रामबागचा समजला जातो तो हा इथला एकदम हाय अलर्ट, हाय प्रोफाईल म्हणा किंवा ज्याला आपण हार्ट ऑफ the city असं म्हणतो. आणि बऱ्याच जणांचं स्वप्न असतं की बाबा आमचा परिसर हा विश्रामबाग सारखा व्हावा. पण आपण पाहतोय हे जरी स्वप्न लोकांचं असेल तरी प्रत्यक्ष विश्रामबागमध्ये राहणारे किंवा आपल्या या भागात राहणारी लोक या सगळ्या गोष्टींना वैतागलेली आहेत. त्यांना असं वाटतंय की बाबा आम्हीच तुमच्या भागात येऊन राहतो. तर त्या ठिकाणी महत्त्वाचा रस्ता म्हणजे दांडेकर हॉल समोरून जाणारा, जिथून जाताच येत नाही, तिथून गेलं तर कंबर आमची खिळखिळी होते. प्रत्येक नागरिक जो आहे ते मोकाट कुत्री आहेत, मोकाट जनावर आहेत, तर ती सगळीच खाण्यापिण्याच्या कारणासाठी म्हणा किंवा काय, तर ती अंगावर येतात. तर या सगळ्या बाबीकडे आपण जे बघतोय आता आणि त्यासाठीच आपण उमेदवारी मागत आहोत, तर आपला अजेंडा या बाबतीत काय असावा?
बरोबर आहे मॅडम तुमचं म्हणणं. मागच्या वेळेपासूनच 2018पासूनच आमचा भाग वाढला गेलेला आहे. म्हणजे बेथलनगर असेल किंवा समतानगरची 11व्या गल्लीपासून पुढं लक्ष्मीनगर म्हणून आहे, तिथून जे माझा भाग चालू होतो तो विश्रामबागचे गणपती मंदिर म्हणजे जुनं जे आपलं देवल बाजार होता तिथंपर्यंत आमचा वार्ड आता झालेला आहे. लोकसंख्येच्या मानाने विचार करायला गेला तर आपण 40 ते 45 हजारच्या आसपास लोकसंख्या आहे. आणि मतदानाचा विचार जर तुम्ही करायला गेला तर 22 ते 21 हजारच्या आसपास मतदान आहे लोकांचं. इथल्या प्रमुख समस्या काय आहे तर बेथलनगर सगळ्यात मोठा समस्या आहे की त्यांना जायला मेन रस्ता नाही आहे. त्यांना आता जे आहे त्यांचा रस्ता तो पायवाट रस्ता आहे. दुसरा सगळ्यात मोठा तिथला प्रश्न आहे की जो त्यातल्या पाण्याचा निचरा होत नाही किंवा गटारीला जे पाणी त्यांचं जायला पाहिजे ते मेन नाल्याला जोडायचं काम आहे. तो फार किरकोळ विषय आहे, 400 का 500 मीटरचा विषय आहे. तो संगीताताई खोत ज्यावेळेला नगरसेवक होत्या तेव्हापासून प्रलंबित प्रश्न आहे तो. तो कोर्ट मॅटरमध्ये विषय आहे. त्या शेतकऱ्यांशी बोलून घेऊन त्यांच्याशी त्यांच्या रानाला इजा होणार नाही असं हे करून विचार करून चर्चा करून जमिनीच्या खालून 4 फूट जर पाईपलाईन टाकून जर ती नाल्याला जोडली तर तिथल्या लोकांचा प्रश्न सुटण्यासारखा प्रश्न आहे. फार मोठ्या समस्या असायचा विषय नाही, पण करण्याची इच्छा पाहिजे. ती करण्याची इच्छाशक्ती आत्ताच्या लोकांच्यामध्ये नव्हती. मागच्या वेळेला आमच्या भागात तो भाग येत नव्हता, त्यावेळेला आम्ही करून दाखवला असता. त्याचप्रमाणे तुम्ही आता ते म्हटला की दत्तनगरपासून जाणारा आपल्या मिरज रोडला जाणारा जो रस्ता आहे म्हणजे दांडेकर हॉलपासून समोरचा गणपती मंदिर समोरचा रस्ता आहे, अक्षरशः तो रस्ता नाही ताई 80% रस्त्यांची चाळण झालेली आहे. दांडेकर हॉल समोरचा रस्ता असेल, वृंदावनला जाणारा रस्ता असेल, स्पोर्ट्स चौक ते आलदार चौकचा रस्ता असेल, अनेक रस्ते आणि अंतर्गत रस्त्यांची जर आता ड्रेनेज कामं जी झालेली आहेत ती अत्यंत निकृष्ट दर्जाची कामं झालेली आहेत. त्याच्या पलीकडे जाऊन याच्यावरती शिलेटोप म्हणजे की जी कामं ड्रेनेजची झाली आणि त्यात ज्या चरी मुजवायचे काम झालं ते निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. त्यामध्ये व्यवस्थित माती काढली गेलेली नाही किंवा त्यात व्यवस्थित मुरुम भरला गेलेला नाही आहे.
ते पॅट्रोल व्यवस्थित झालेलं नाही, त्यामुळे एका पावसामध्येच त्या तरी सगळ्या खाली मुरा लागल्या, जमीन म्हणजे गाड्या रुतून बसायला लोकांची, एवढी फार वाईट परिस्थिती लोकांची आहे.
Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.
हा भाग एवढा सुशिक्षित आहे तेवढा थोडासा अशिक्षित लोकांचा भाग आहे. 70% लोक सुशिक्षित आहेत, पण 30% लोक हे अशिक्षित आहेत. त्यामुळं या भागामध्ये महिलांच्यावरती होणारे अन्याय असतील किंवा नशेखोर मुलांचे हे असतील की मुलांच्या हाताला काम नसल्यामुळे, रोजगार नसल्यामुळे, महिलांच्या हाताला रोजगार नसल्यामुळं ह्या गोष्टीकडं ओढ लोकांची वाढत चाललेली आहे. तर मुलांच्यासाठी MPSC UPSC मुलांची तयारी करतात, त्या मुलांसाठी एखादा अभ्यासगृह किंवा एखादं वाचनालय, एखादं बुद्धविहार असे होण्याची या गोष्टी भागाची गरज आहे. त्याचप्रमाणे महिलांसाठी आता अनेक उद्योग नवीन नवीन तुम्ही बघताय सर. आज लोणची पापड आपण पूर्वी म्हणत होतो, आज भाकऱ्यांपासून बाजरीची भाकरी असेल, ज्वारीची भाकरी असेल, उडदाची पापड असतील, अनेक अशी व्यवसाय आहेत की त्या महिलांना थोडक्या भांडवलमध्ये, म्हणजे शासन आज पैसे देतं बचत गटाच्या माध्यमातून, पण ते बचत गटाच्या माध्यमातून दिलेले पैसे व्यवसायासाठी लागतात का, का ते पैसे लोकांचे सावकारांचे व्याज द्यायसाठी वापरले जातात? ह्या गोष्टीचाही कुठेतरी प्रशासनाने विचार करायला पाहिजे. आणि लोकप्रतिनिधी म्हणून, एक जनतेचा सेवक म्हणून हे नगरसेवकांनी पण लक्ष द्यायला पाहिजे की बाबा ह्या बचत गटाच्या पैशातनं महिलांचं जे उद्योगीकरण आहे किंवा त्यांच्या कुटुंबाचं उद्योगीकरण जे आहे ते होतंय का नाही होतंय, तो पैसा योग्य ठिकाणी वापरला जातोय का नाही वापरला जातोय, का सावकारकीच्या माध्यमातून लोकांना लुबाडलं जातं, ह्या गोष्टीचंही लक्ष देणं गरजेचं आहे. आणि ह्या भागामध्ये सगळ्यात मोठा विषय म्हणजे हार्ट ऑफ सिटी असल्यामुळं, कलेक्टर ऑफिसची मागची बाजू असल्यामुळं आणि हार्ट ऑफ सिटी असल्यामुळं या भागामध्ये जसं गव्हर्नमेंट कॉलनी नाव आहे या भागाला, तसं गव्हर्नमेंट सर्व्हंट लोकांनी जी वसवलेली वस्ती आहे या भागामध्ये अनेक लोक पेन्शनर लोक आहेत, उच्चभ्रूत लोक आहेत. ह्या भागातल्या लोकांच्यासाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी काहीतरी करण्याची गरज आहे. त्याचप्रमाणे CCTV जे आहे, CCTV प्रत्येक चौका चौकात नाही, गल्ली गल्लीला CCTV लावणं आज काळाची गरज आहे. कारण तुम्ही बघताय की गेल्या जवळपास 5-6 वर्षापासून चेन सेक्शनचे प्रकार भरपूर प्रमाणात वाढलेले आहेत. इव्हन बाजारामध्ये आज माझ्याकडे 2 आठवडे बाजार आहे, एक शनिवारचा बाजार आहे, एक रविवारचा बाजार आहे. इथे लोकांचे मोबाईल चोरणे, पर्स चोरणे ह्या गोष्टी आहेत. तर दर प्रत्येक आठवडा बाजारला पोलिसांची एखादी राऊंड किंवा त्यांची टीम पोलिसांची किंवा दोन दोन पोलिसांची टीम जरी प्रत्येक बाजाराच्या 3 ठिकाणी जर थांबली तरी हे प्रमाण कमी होण्यासारखं आहे. पण याला